ऑनलाईन बुकिंग, डिजिटल पेमेंट आणि एकूणच प्रक्रियेत दूरदूर असलेल्या राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांकडून बुकिंग शिवशाही बसचे करून घेतले. ऐनवेळी मात्र शिवशाहीऐवजी साधी लालपरी बस फलाटावरून लावून त्याच बसमधून प्रवाशांना नालासोपारा नेण्याचा आग्रह चालवला. त्यामध्ये तीन तास उशिरा सुटलेली एस टी नकार देणाऱ्या प्रवाशाला एस टीच्या कर्मचाऱ्यांनी प्रचंड मनस्तापही दिला. शनिवारी सकाळी दापोली आगारात हा संतापजनक प्रकार घडला आहे. दापोली नालासोपारा जाण्यासाठी शिवशाही बसचे ऑनलाईन चार महिला व एक लहान मुलगा असे तिकीट बुक केले होते. हे प्रवासी धोंडी दुकान येथे बसणार होते. बस शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता दापोली स्थानकावरून सुटणार होती. ती गाडी तीन तास उशिरा सुटली. त्या संदर्भात प्रवाशांना कोणतीही सूचना देण्यात आली नाही. त्या महिला प्रवाशांना एस टीची वाट बघत बसावे लागले. आगार प्रमुख व कर्मचारी यांनी प्रवाशांची गरज नाही, गोरगरिबांची एस टी कोणाच्या आदेशावर चालते असा प्रश्न आता प्रवाशांना पडला आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण मराठी चोवीस तास.
मी आज तारीख पंचवीस तारखेची मी दापोली नालासोपारा तिकीट काढली होती. अं, ती गाडी साडेनऊची होती आणि इकडे सव्वा दहा साडे दहा पर्यंत यायला हवी होती, पण आता वाजल्यात पावणे बारा, अजून ती गाडी आली नाहीये. गाडी आली नाही, पण आम्ही डेपोमध्ये पण दहा वेळा फोन केले, त्यांचा एकही त्यांचा आम्हाला अजून कॉन्टॅक्ट झालेला नाहीये की गाडी येत नाही किंवा गाडीचा का लेट होतोय. प्लस आता आम्ही ओळखीने कॉल लावला, त्याच्यावरती आम्हाला समजलं की गाडी अवेलेबल नाहीये म्हणून त्यांनी वेगळी गाडी पाठवली. तिकीट आम्ही काढली शिवशाहीची, आता आम्हाला ते लाल डबा पाठवत आहेत. लाल डबा दशा अशी असते, ती गाडी साफ केलेली नसते, इतकी घाण याच्यामध्ये गाडी असते ना, आणि इतका यांचा कॉन्टॅक्ट अजिबात करत नाहीत ना ते फोन उचलत ना ते फोन उचलत ना ते फोन कोणाला सांगत. आम्ही कॉन्टॅक्ट कोणाला करायचा आहे? येतानाही आमची तीच परिस्थिती होती. बॉम्बे सेंट्रल मधून गाडी लागते साडे दहाला, एक साडे अकरा मध्ये वाशीला यायला हवी होती, आली नाही की नाही, पण ती गाडी दोन रात्री दोन वाजता आली. तरी ते सांगत नाही अजिबात की आमची गाडी लेट का येते किंवा गाडी लेट येईल. दोन वाजेपर्यंत आम्ही सगळ्या बायका त्या स्टेशनला उभे होतो रात्री, पूर्ण स्टेशन खाली होता. जबाबदार कोण घेणार याची, काय झालं असतं तर? काल एक दापोली याच्यामध्ये आमचं पाकिट मारलं गेलं. सीसीटीव्ही कॅमेरा बोलतात कंडक्टर नाहीच आमच्या इथे. आता गाडीचा अजून पण पत्ता लागेना आणि त्यांनी आम्हाला अजून पण कॉल नाही केला आणि नाही आम्ही त्यांना करतो तरी ते उचलत नाहीयेत. तरी शासनाची माझी विनंती आहे की याच्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे जी सुधारणा सुधारणा आहेत त्या लवकर लवकर करून घ्याव्यात. कारण की बाय महिलांना अर्ध तिकीट फक्त देण्यामागे फक्त काय नाहीये, पण एक सुरक्षा देणं पण गरजेचं आहे, जे लोक अजिबात करत नाहीयेत. आणि आम्ही हे दरवेळी अनुभवतो, गाडी आमची एक ते दोन तास म्हणजे लेट असते म्हणजे असते ना, ते कधी कोणाला फोन करून सांगत ना ते कधी फोन उचलत.